दादांवर पूर्ण विश्वास असल्यामुळे त्या सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली आणि ना भूतो ना भविष्याची ती सभा झाली.
आणि 26 तारखेला मुख्यमंत्र्यांची सभा होती.
आणि म्हणून मगाशी मी म्हणलं, एवढं कळून सुद्धा फलटण तालुक्यातल्या जनतेने रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. दादा, आजच्या सभेची गरज नव्हती.
मण्याच्या श्रीमंत माणसाच्या डोक्यात कल्पना आली.
त्या दिवशी दोन निकाल लागले. त्या दिवशी दोन निवडणुकांचे निकाल लागले सभेच्या दिवशी. एक पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल त्याच दिवशी लागलेला आहे आणि नगर परिषदेचा निकाल सुद्धा त्याच दिवशी लागलेला आहे. आणि हे लक्षात ज्या वेळेस श्रीमंतांच्या आलं त्यावेळेस मासा तडफडावा, पाण्यातून बाहेर काढल्यानंतर जसा मासा तडफडतो तसं त्यांना ती सभा सहन झाली नाही भैयासाहेब. मग आता रणजित दादा कसाच ऐकत नाही. कुटील डाव खेळण्यात ह्यांचं आयुष्य गेले. उद्या कुटील डाव, कुटील शास्त्राची जर पदवी द्यायची म्हणली, पदवी द्यायची म्हणली आणि त्यात काय डॉक्टरेट करायचं म्हणलं तर ह्यांचा सर्वात पहिला नंबर येईल, ह्यांचा सर्वात पहिला नंबर येईल. एवढे कुटील डाव ह्या लोकांकडे. सचिन पाटील आमदार झाले, लोकशाही त्यांना मान्यच नाही हो. 5 मतांनी, 7 मतांनी, 500 मतांनी आलेत का? याच तालुक्यातल्या 17,000 लोकांनी मताधिक्यांनी सचिन पाटलांना निवडून दिले. लोकशाही तुम्हाला मान्य नाही, तुम्हाला सहन होत नाही तुमचा आमदार पडला म्हणून. या आधीचे नेते होते आठवा, कैलासवासी हरिभाऊ निंबाळकरांपासून कैलासवासी चिमणरावांपर्यंत, हिंदूराव नाईक निंबाळकरांपर्यंत आठवा, सगळ्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं दादा राजांपासून. ज्यांचे ज्यांचे या मातीत पराभव झाले त्यांनी हाच डाव खेळला का हो? हाच डाव खेळला का? विधानसभा हरिभाऊ निंबाळकरांच्या ताब्यातून गेली, विधानसभा डॉक्टर भोयट्यांच्या ताब्यातून गेली, विधानसभा कैलासवासी चिमणराव कदमांच्या ताब्यातून गेली. हिंदूराव निंबाळकर तर अनेक वेळा खासदारकीला पडले. ज्यांची ज्यांची मी नावं घेतली त्यांनी अशा खोट्या प्रकारच्या अफवा पराजय झाल्यानंतर कधी केल्या का हो? कुणाला अडकवायचा प्रयत्न केला का हो?
आणि तुम्हाला विधानसभा झाल्यानंतर 9 महिने झाले, तुम्ही अस्वस्थ आहात. तुम्हाला लोकशाही मान्य नाही, तुम्हाला घटना मान्य नाही, तुम्हाला पराभव मान्य नाही, तुमच्या डोक्यातून अजून सरंजामशाही गेलेली नाही. परंतु एक लक्षात ठेवा, ही सरंजामशाहीचा माज ह्याच तालुक्यातली जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आम्हाला गरज नाही विचारायची चरित्र शमशेर दादांना आणि रणजित दादांना मी लहानपणापासून बघतो. त्यावेळेस श्रीराम हायस्कूल, ही दोघं भाऊ हाफ चड्डीत श्रीराम हायस्कूलला चालत जात होते. मलटण मधनं या दोघा भावांच्या शमशेर दादा तापट असतील, रागीट असतील, पण ह्या दोघा भावांनी एकाही माझ्या तालुक्यातल्या बहिणीकडे वाईट नजरेने आयुष्यात बघितलं नाही. आणि कुणावर आरोप करायला निघालाय? अरे आरोप करताना तरी काहीतरी कॉमन सेन्स ठेवा ना. साधा कॉमन सेन्स नाही. मीडियामध्ये तुम्ही छापलं होतं, मीडियामध्ये फलटण शहरात चर्चा होती,
बातमी बातमी फलटण फलटणमध्ये फलटणमध्ये
भैया साहेब संभाव्य उमेदवार आहेत. अहो साधा कॉमन सेन्स नाही, कुठे डोकी घाण ठेवल्यात तुम्ही, मला कळत नाही.
फलटणमध्ये आहे, फलटणमध्ये
जो नगराध्यक्षाचा संभाव्य उमेदवार असतो तो आपल्या हॉटेलमध्ये अशा प्रकारची घटना करायला संमती देईल का?
फलटणमध्ये आहे. वेळ आहे अजून, अजून सभा सुरू बंद नाही झाली. सभा संपली नाही अजून, वेळ होईल.
होईल का असं? अहो साधा कॉमन सेन्स आहे हा, वेगळं सांगायची काय गरज आहे?
वेळ होईल त्याच मेसेजवर बोल.
बुद्धी घाण ठेवलेली माणसं खोटं करताना लबाडी कधीतरी उघडी पडती. भैया साहेब तुमच्या रूपानं त्यांची लबाडी, तुमच्या मुलाखतीने त्यांची लबाडी उघडी पडलेली. तुम्ही सविस्तर मुलाखत दिली, भैया साहेबांनी 1 महिन्याचं फुटेज पोलिसांना दिलेलं. आणि आरोप करणारे, मला कळत नाही, आरोप करणारे तेच आरोप करणारे,
हॅलो.
तेच तपासी अधिकारी,
येईन येईन इकडे थोड्या वेळाने फोन करतो मी, बातमी दे आत्ता.
तेच विटनेस साक्षीदार, तेच सरकारी वकील, तेच जज आणि तेच फॉरेन्सिक तज्ञ, तेच साऊंड तज्ञ, तेच हस्ताक्षर तज्ञ.
तू मम्मीच्या इथं थांब, मी तुला घ्यायला येतो घरी तुझ्या. मम्मीच्या इथं थांब तुला, मम्मीच्या इथं आलो तर घ्यायला येतो तुला.
अरे तुम्ही जर एवढे हुशार आहात तर कोर्ट कशाला बसले आणि पोलीस तरी कशाला बसले?
मग घरी जा, घरी जा,
या मंडळीचा कुणावरही विश्वास नाही.
घरी जा घरी.
आता माझ्या आलंय लक्षात, पण आता काय लिंक पण लागली, आवडतं घेतो मी.
आता कसं बरं का, एवढा त्यांनी 35 वर्षात घाण करून ठेवली दादा. उभं राहिल्यानंतर काय काय सांगून काय काय नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो मी, एवढंच या ठिकाणी सांगेन. सूर्याची प्रखरता मोजू नका आणि दादांचं चारित्र्य विचारू नका.
धन्यवाद वकील साहेब. त्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आणि आदरणीय दादांच्या खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये काम करणारा एक नेतृत्व श्रीमंत शिवरूपराजे तथा बाळराजे खर्डेकर, जोरदार टाळी झाली पाहिजे.
आज ज्यांच्याकरता आपण गजानन चौकात जमलो ते आपले रणजित दादा. आणि खरं म्हणजे आज तुमच्या बरोबर संवाद, पत्रकारांचा संवाद रणजित दादा साधणार आहे. मित्रांनो, 2 मिनिटं मला दिल्या. खरं म्हणजे 23 तारखेची घटना घडल्यानंतर अख्खं फलटण तालुक्याला दुःख झालं, परंतु त्या घटनाच्या आधारे ज्या पद्धतीने क्रम वाढत गेले आणि ते क्रम वाढताना माझ्यासारखा एक फलटणकरांना प्रचंड दुःख वाटलं की पुढच्या माणसांना फलटणची काही इज्जत वाटली नाही. महाराष्ट्रात फलटणची तुलना बीड बरोबर करत असताना कुणीही फलटणची बाजू घेण्यासारखी वाटली नाही. अहो, कधी रणजित दादा म्हटले की मला चौकशीला बोलवलं तर मी जाणार नाही सामनं, कधी ते नाकारलं? आणि आज तुम्ही म्हणताय फलटण माझा, मी 30 वर्ष फलटण करता दिली, त्या 30 वर्षाकरता तुम्हाला या 3 दिवसात फलटणचं काय वाटलं नाही, हे माझं प्रथम जाहीर त्यांना सवाल आहे. खरं म्हणजे तुम्ही बारक्याने बघा, देवाभाऊची सभा जेव्हा प्रचंड झाली, दादा देवाभाऊ म्हटले मित्र, आणि ते मित्र शब्द ज्या माणसाला कळते, ज्या माणसाला दिला हे मित्र शब्द, ते इतकं लागले, इतकं बोजले, आणि त्याच्यामुळं काय करू आणि काय नाही करू ह्यांचं असं झालं. का हो, तुम्ही सत्तेत असताना गिरी म्हणून एक अधिकारी होता, त्यांनी आत्महत्या केली नाही गहू घोटाळ्याच्या? तेव्हा कोण म्हटलं? प्रचंड मोठा घोटाळा झाला गिरी म्हणून, आठवत असेल तुम्हाला. श्रीराम साखर कारखान्यात आमचे प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून एक होते पुजारी साहेब, सुनील पुजारी साहेब, त्यांनी आत्महत्या केला. आम्ही म्हटलं श्रीराम कारखाना तुम्ही चालवताय म्हणून तुम्हाला त्रास होता आणि तुमच्या त्रासामुळे त्यांनी आत्महत्या केलं.
आत्महत्या केल्याचं पोलिसाचं रिपोर्ट घ्या, पोलीस काय म्हणते ह्याची चौकशी, ह्याची सगळं अहवाल घ्या, ते अहवाल नीट वाचा. आपण वकील आहे, आपण हुशार आहे, आणि मग त्याच्यावर तुम्हाला जर काय संशय वाटत असेल त्या संशयावर त्या अहवालात हे चुकले तुमचं, ह्याला तुम्ही गाळले, ह्याला नाही घेतलं, मग तुम्ही तुमचं ओपिनियन द्यावं, असं माझ्यासारखं सामान्य फलटणकरांचं मत आहे. परंतु अहवाल याच्या आधी, पोलीस चौकशी करायच्या आधी, त्या गुन्हेगारांना पोलीस कटोरी मिळण्याच्या आधी तुम्ही दुसरं सुरू केलं की अबस आरोपी आहेत का हो? मुकदम आपण सर्व शेतकरी इथं जमल्यात, किती कोटी तुमचे बुडल्यात हो शेतकरी म्हणून? 5 वर्ष नीट धंदा केला आणि 1 वर्ष मुकदमाने आपल्याला घोडा लावला 10 लाखाचा, तर तो अख्खा प्रपंच उद्ध्वस्त होतोय त्या शेतकऱ्याचा. का त्याचं तुमचं उद्योग नाही? आणि आज जर फलटण तालुक्यात तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त केसेस माझ्या अंदाजाने आपल्या ह्यांचं पवारांच्या कारखान्याचं आहे, मुकदमानी फसवलं आहे, शरीराचं आहे, त्याचप्रमाणे श्रीरामचं पण असेल, त्याचप्रमाणे स्वराजचं पण आहे. हे एक सिस्टम आहे आणि प्रत्येक कारखान्याची ही सिस्टम आहे. आणि त्याचा आधारे घेऊन तो मुकदम 21 सालीचा मुकदम म्हणतोय की माझी तपासणी झाली आणि माझ्या अंदाजाने आजची डॉक्टर मुंडे डॉक्टर 23 किंवा 22ला डॉक्टर झाली आणि 21 सालीचं बोलतोय. कुठला आधार कुठे? मला जाता जाता एकच सांगायचं आहे, सुषमाताईंनी बरंचसं सहानुभूती दाखवली. सुषमाताईंनी हगवणे मॅडमच्या विषयी बोलल्या. 3 वर्षापूर्वी तुम्ही कुठे होता हो? आणि तिच्यावर कोण अन्याय केले? केसेस झाल्या त्या त्या संस्थेने त्यांच्यावर केसेस केल्या, वैयक्तिक केसेस झाल्या नाहीत. जनता हे ऐकून घ्या, महिला ऐकून घ्या, ज्या त्या संस्थेत त्या त्या आर्थिक संस्था ज्या ज्या त्यांनी फसवले ते ते केसेस झाल्या आणि त्या केसेसच्या माध्यमातले उद्या मी कुठे तर मी लोन काढलं माझ्या सोसायटीतनं दिलीपराव, आणि मी फेडलं नाही, माझ्यावर 101 झालं, माझ्या लिलाव निघणार. ही सिस्टम आहे आणि त्या सिस्टमातनं अनुपचार त्यांच्यावर केसेस झाल्यात हे आपण जनतेने समजा. मी जास्त वेळ घेत नाही, परंतु ज्या पद्धतीने आपण इथं मोठ्या संख्येने की जे खरं आहे खोटं आहे हे बघण्यासाठी हे तुमची उपस्थिती दाखवली, हीच खरं म्हणजे आमच्या सर्वांची ताकद आहे. आणि हीच महिला ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने दादा उपस्थित राहिल्या त्या पद्धतीने तुम्ही जाणून घ्या की आपण कुठेही चुकलो नाही. आणि कितीही आपल्यावर आरोप झाल्यात, कितीही महाराष्ट्र किंवा दिल्लीपर्यंत तुमच्यावर होऊ द्यात, परंतु ही फलटणची जनतेला सत्य माहीत आहे आणि जी ही कार्य केल्यात त्यांची उंची वाढली नाही, ही उंची कमी झाली, ही मी आज जाहीरपणे सांगतो. आणि ह्या माणसाने त्यांची उंची इतक्या दिवस फलटणकरांच्या पुढे वाढवून ठेवली, पण ह्या घटनात त्यांनी फलटणकरांना साथ दिली नाही आणि म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो या सभेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तदनंतर अनेक युवकांना उद्योग विश्वाचं मार्गदर्शन करणारे या नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि यशस्वी उद्योजक आदरणीय दिलीप सिंह भोसले तथा भैया भैया साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि भैया साहेबांना निवेदन आहे, आपण या ठिकाणी व्यक्त व्हा.
23 तारखेची ती पहाट उजाडली आणि फलटण शहराला काळीमा लावणाऱ्या गोष्टी एक गोष्ट घडून गेली. मगाशी सांगितलं वकील साहेबांनी की या फोटो दाखवला त्यांनी आणि सांगितलं की यामध्ये हे दिलीप भोसले जे आहेत ते हॉटेलचे मालक आहेत आणि ते रणजित दादांचे खास मित्र आहेत आणि उबाठाच्या वतीने जाहीर करून टाकलं की ते संभाव्य उमेदवार आहेत. वास्तविक आता अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. खूप दिवस गप्प बसल्यानंतर असं वाटलं की शेवटी जनतेपुढे हा प्रश्न आणि परिस्थिती आपल्याला नेली पाहिजे आणि म्हणून जे घडलं ते सत्य लोकांच्या पुढे नेण्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतली. आयकॉनमध्ये पत्रकारांनी विनंती करून सुद्धा त्यांना मी ती क्लिप दिली नाही, कारण का या कामामध्ये काम करत असताना डिपार्टमेंटला काही अडचणी येऊ नयेत अशा दृष्टीने आपण ती क्लिप व्हायरल केली नाही आणि वस्तुस्थिती त्यांना दाखवली. ती बाई, ती लेडी, ती डॉक्टर साधारण 1:30च्या सुमारास हॉटेलमध्ये आली. गेट बंद होतं. त्या लेडीने बाहेरनच वॉचमॅनला सांगितलं, मला रूम पाहिजे, मी बारामतीला जाणार आहे, पण आता उशीर झालाय आणि मला आजच्या दिवस इथे जर रूम मिळाल तर बरं होईल. रूमचे रेट विचारले, रूमचे रेट सांगितले. त्यानंतर मग मला प्रवेश द्या म्हणले आत आणि त्या मॅडमला आपण प्रवेश दिला वॉचमॅननी. त्यांची स्कूटर होती, ती स्कूटर सुद्धा आत लावली आणि ती स्कूटर लावून त्या मॅडमला, डॉक्टर मॅडमला घेऊन तो वॉचमन रिसेप्शनला गेला. रिसेप्शनच्या माणसानी उठल्यानंतर त्यांना I card मागितलं, आधार कार्ड त्यांनी दिलं, त्याची झेरॉक्स काढून घेतली. ती झेरॉक्स
हॅलो.
आपल्याकडे ठेवली आणि मूळ कार्ड त्यांना दिलं.
फलटण.
त्यांच्या हस्ताक्षरात
फलटण फलटण.
आपण त्यांची एंट्री घेतली.
बातमी रणजितदादा संध्याकाळी 11 वाजता.
हॉटेलच्या लॉजिंगच्या नियमाप्रमाणे असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता आपण करून घेतली आणि त्यांना चावी देण्यात आली.
11 11. इतक्या लेट नाही कुठं भेटतो?
ते पैसे तर दिलेच नाहीत त्या माऊलीनी आणि त्यांनी सांगितले की उद्या मला पैसे मिळणार आहेत, मी सकाळी आल्यावर पैसे भरते.
इतक्या लेट नाही कुठं भेटतो, सकाळी भेटू.
शेवटी रात्री 1-1:30 आलेली ती महिला,
मी तुला फोन करतो थोड्या वेळाने, मी इथनं लवकर.
तिला रूम दिली पाहिजे, न देणं हा कायद्याने गुन्हा आहे. समजा त्यावेळेस त्या लेडीला रूम दिली नसती आणि ती तशीच बाहेर कुठे गेली असती, अतिप्रसंग कुठे घडला असता, तर दुसऱ्या दिवशी तिने आरोप केले असते की मला यांनी रूम दिली नाही म्हणून मला त्रास झाला. लेडी एकटी येऊ, जेंट्स येऊ किंवा दोन्ही प्रकार नसताना तिसराही कोणी व्यक्ती येऊ, रूम मागितल्यानंतर रूम उपलब्ध असल्यानंतर देणं हे व्यावसायिकाचं काम आहे. त्याप्रमाणे त्यांना रूम दिली. त्या रूम मध्ये स्वतः चावी घेऊन गेल्या. चावी घेऊन गेल्यानंतर रूम उघडताना डिस्टर्ब होत्या. आपल्याला क्लिप पाहायला मिळाली असेल, ती आपण व्हायरल केली. आणि त्या त्या रूम मध्ये आत गेल्या. साधारण 1:30-1:45 सुमार झाले असेल. त्या ज्या आत गेल्या त्या परत आल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी 9-9:30ला नॉक केलं, काही पाणी वगैरे हवंय का, चहा हवंय का, त्यांनी आतनं रिस्पॉन्स दिला नाही. 11, 11:30, 12ला पहिला जो मॅनेजर असतो तो बदलला, त्यांनी पुन्हा नॉक केलं, रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यांनी विचार केला की ह्या रात्री 1:30-2ला आल्या, झोपले असतील, आपण त्यांना त्रास देऊ नये. आणि त्याप्रमाणे त्या झोपल्यात असं समजून तो मॅनेजर सुट्टीवर गेला. दुसऱ्या मॅनेजरला सांगितलं की त्यांनी पैसे काय दिले नाहीत, परंतु त्या थकले असतील, त्यांना लवकर उठवूही नका. 3-4 वाजले तरी काय रिस्पॉन्स मिळाला, त्यांनी नॉक केलं. आणि नंतरच्या काळामध्ये आम्ही सगळेच बाहेरगावी होतो. आमच्या धाकट्या चिरंजीवला रंजूबाबाला मॅनेजरचा फोन आला की असं असं घडलेलं आहे आणि त्या रूममधनं रिस्पॉन्स येत नाही. पण त्या डॉक्टर मॅडमची गाडी मात्र खाली होती आणि त्यांचा रूममधनं काय रिस्पॉन्स मिळत नव्हता. मग पोलीस स्टेशनला फोन केला, त्यांना सांगितलं की वास्तविक पाहता आमच्याकडं रूम चेकआउट टाइम हा 24 आवर्स आहे, खरं तर 12ला चेकआउट रूम असते, पण आपण त्याला 24 तासाची मुभा ठेवलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या महिलेची चेकआउटची वेळ पुन्हा रात्रीपर्यंत त्यांना राहायला संधी मिळणार होती. त्यानंतरच्या काळामध्ये दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:30-7 पर्यंत CCTV चालू आहे. एकही मनुष्य रूम मध्ये आत आला नाही, गेला नाही. काय झालं हे डिपार्टमेंटला माहिती आहे, त्यांच्याकडे अनेक कॉल्स आहेत. त्या लेडीजनी कोणाकोणाला फोन केले रेकॉर्ड तिथं आहे. परंतु ही गोष्ट घडत असताना अंधारे मॅडम यांनी आरोप केले की यांनी त्या बाईला बाहेर बाहेर मारलं आणि तिला आत आणून हँग केलं. किती कीव करावी त्या अंधारे मॅडमची. कोणतरी खरूज विकत घेईल का? मारायचंच असेल तर बाहेर मारला तर जो मारेल तो कॅनलमध्ये नेऊन टाकेल का आपल्या घरात आणून पुन्हा फास द्यायचा प्रयत्न करेल. इतकं बालिश ज्ञान असणाऱ्या त्या बाई पुढे म्हणाल्या की त्यांना 1 वाजता रूम 1:30ला रूम दिलीच कशी? पुढे म्हणाल्या त्या इथं राहणाऱ्या होत्या, त्यांचं घर होतं, तर मग त्यांना रूम मध्ये यायची गरज पडलीच काय? आणि मग सगळे खुलासे झाल्यानंतर पुन्हा त्या म्हणाल्या की पावसाची शक्यता आहे, मला थांबवायला नाही सांगितलं. आणि मग ती गोष्ट त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी पाहिल्यानंतर म्हणाल्या, परत त्यांनी मुलाखत दिली की दिलीप सिंहजी भोसले पाटील, मी पाटील वगैरे काय नाहीये, परंतु त्यांनी पाटील मला पदवी दिली आणि सांगितलं की हे सगळं खरं आहे, पण ती महिला तुमच्या हॉटेलमध्ये आलीच का? आता याचं उत्तर कोणी द्यायचं? मी असे बालिश प्रश्न त्यांनी विचारले. खरं तर मी एवढंच म्हणेन, दादांना ज्या पद्धतीने गोवायचं काम त्यांनी केलं विरोधकांनी, दादांना अडचणी आणायला ज्या लोकांनी काम केलं, त्याचं खरं कारण सीएम साहेबांची झालेली सभा, दादांनी केलेली अनेक करोडो रुपयाची कामं, अनेक मंजुऱ्या दादांनी त्यांची घेतल्या आणि या सर्व गोष्टींचा उहापोह बघता निश्चितपणे हा फलटण तालुका सुधारशिवाय राहणार नाही असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि याच गोष्टीसाठी विरोधकांना अत्यंत काळजी वाटू लागली की आपलं काय व्हायचं.
मी संघर्षातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. हिंदुरांच्या बरोबर 68 पासून चळवळ केली, चौडांच्या बरोबर 74 पासून नागरिक संघटनेत काम केलं. नंतरच्या काळामध्ये डॉक्टर वेडेंशी विरोध केला, रामरायांच्या विरोधात काम केलं, हनुमंतराव पवारांच्या विरोधात सुद्धा काम केलं. आणि एवढं सगळं करून मग पुन्हा त्यांच्याबरोबर गेलो, रामरायांच्या बरोबर 10-15 वर्ष काम केलं. कामाची पद्धत बघितली, मला त्यांनी चांगलं वागवलं, माझी त्यांच्याबद्दल कुठली तक्रार नाही. पण तक्रार जी आहे ती ही, या फलटणचं वाटोळं केलं, या फलटणला काहीच निर्माण केलं नाही, या फलटणला मागं नेलं, 25 वर्ष मागं नेलं. त्याचं एकच उदाहरण तुम्हाला देतो, मी थांबतो, कारण का दादांना अनेक प्रश्नाची उत्तर द्यायची आहेत आणि अनेक पुरावे दादांना द्यायचे आहेत. जर यांच्यात हिंमत असती, ताकद असती, तर यांच्या चुलत्यांनी सुरू केलेलं सांस्कृतिक भुवन, इंदिरा गांधी सांस्कृतिक भुवन हे 35 वर्षात चालवू शकले नाही, चालू करता आलं नाही. ही फलटणकरांच्यासाठी शोकांतिका आहे. गेल्या 35 वर्षात फलटणकरांना नाटक बघायला मिळालं नाही.